आम्ही बोलायचो की आम्हाला राजकारण करायचं आहे, आम्हाला आमदार व्हायचं आहे, लोक तेव्हा चेष्टा करायची, कार्यकर्त्यांची निंदा करायची. जेव्हा जेव्हा आम्ही निवडणुकीत हरायचो, आमच्या कार्यकर्त्याच्या दारात आणून फटाकड्या उडवायची, दारात घरात गुलाल टाकायचे. अपमान सहन केला लोकांनी. किती वर्ष सहन केला अपमान? दोन हजार नऊ ते दोन हजार दहा, अकरा वर्ष अपमान सहन केला. परंतु लोकांना वाटत नव्हतं ही कधी आमदार होतील. कोरोनाचा काळ होता आणि मला फोन आला, मुंबईला या, विधान परिषदेला अर्ज भरायचा आहे. कोविड तेव्हा पास काढल्याशिवाय मुंबईला जाता येत नव्हतं आणि तिथं अधिकारी पण आपला एक खास विश्वास होता, त्यांनी गुपचूप पास काढून दिला, कोणाला सांगू नका म्हटलं. नाही गडी तुम्हाला माहित आहे सगळं, कोणाला काय माहित झालं काय होतं. तर मुंबईला गेलो, फॉर्म भरला, शिफारस नाही, कोणाचं पाठबळ नाही, परंतु देवाभाऊंना वाटलं की हा लढतोय, ह्याला आपण आमदार केलं पाहिजे. त्यांनी माझा सन्मान नाही केला, माझ्याबरोबर गावगाड्यातल्या गोरगरीब लोकांचा सन्मान केला आणि मला विधान परिषदेमध्ये काम करायची संधी दिली. जेव्हा मी आमदार झालो विधान परिषदेचा प्रत्येक अधिवेशनामध्ये सगळ्या लोकांचे विषय मांडले. मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं भूमिका मांडणार हा गोपीचंद पडळकर आहे. दोन हजार तेराला मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून मोर्चा काढणार हा गोपीचंद पडळकर आहे, वेगळं आरक्षण द्या म्हणून. असं काही नाही, आम्ही कुठल्या समाजाच्या विरोधात आहे, परंतु जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आता सगळी राळ उठायला लागली, गोपीचंद असं करतोय, अरे जी भूमिका आहे ती आमची समोर आहे, आत बाहेर आमची कुठली भूमिका नाही, जी काय भूमिका असेल ती समोर आहे. आमची भूमिका रास्त आहे, चुकीच्या भूमिका आम्ही मांडत नाही आणि चुकीच्या भूमिकेवरती आम्ही काम करत नाही. आणि जे काय असेल ते उघड मात्या नाही, ज्यांना पटल ते आमच्या बरोबर येतील, ज्यांना पटणार नाही ते आमच्या विरोधात जातील, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आणि त्यामुळे आता जेव्हा निवडणुका लागतायत, करगणी, खरसुंडी, निंबवडे आणि दिघंची चार जिल्हा परिषद गट आहेत, आटपाडीची नगरपंचायत आहे. आपले भारतीय जनता पार्टीचे नेते वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीनं.